रायगडमधील खालापूर तालुक्यातील मोरबे धरण प्रकल्पग्रस्त आक्रमक झाले तर पाणी बंद करण्यासाठी प्रकल्पग्रस्तांनी आंदोलन पुकारले रायगड जिल्ह्यातील मोरबे धरण प्रकल्पग्रस्तांनी सत्तावीस जून पासून साखळी उपोषण सुरू केलं होतं मोरबे धरण बांधत असताना तेथील स्थानिकांच्या जमिनी घेण्यात आल्या होत्या त्यावेळी जो एकरी भाव शेतकऱ्यांना देण्याचे ठरवले होते तो भाव कमी केला गेला प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसन देखील करण्यात आले नाहीत त्यामुळे स्थानिक आक्रमक झालेत आज खालापूर तालुक्यातील मोरबे धरण प्रकल्पग्रस्तांनी धरण गाठात पाणी बंद करण्याचा प्रयत्न केला आहे नवी मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणात मोरबे धरण प्रकल्पग्रस्त पाणी बंद करण्यासाठी उतरले आहेत मागील काही दिवसांपासून सुरू असणाऱ्या उपोषणाची अद्यापही दखल न घेतल्यानं प्रकल्पग्रस्त आता आक्रमक झालेत या आंदोलनात मोरबे धरण प्रकल्पग्रस्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते

आदिवासी समाजाला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळून दिलेला नाही गेली बत्तीस वर्ष सातत्याने आपल्या न्याय हातासाठी हरकत आहे परंतु शासन कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही यावेळी गेले सात आठ दिवसापासून उपोषण आणि साखर उपोषण बोलत असताना सुद्धा एका पावसाळी पावसाळी अधिवेशनामध्ये अभिमान याच्यावर काहीतरी चौदा निघेल या भाषेसाठी आपल्या आदिवासी आंदोलकांनी आपल्या आंदोलन करून शासनाला लक्ष

आणि ते देशाचे मूळ मालक आहेत आणि बत्तीस वर्षापासून धरणासाठी जमिनी संपादित झाल्या परंतु त्यांना अजूनही पुनर्वसन नाही कुठलाही कायदा लागलेला नाही आणि म्हणून अठराशे चौऱ्याण्णवचा कायदा रद्द झाल्यानंतर आता नवीन कायद्याने दोन हजार तेराच्या कायद्याने यांना पुनर्वसन मिळावं ही आदिवासीची मागणी आहे आक्रमक मागणी आहे आणि भारतीय संविधानाचा आदर करून मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना विनंती करतो रायगड जिल्ह्यातल्या आदिवासींना आपण न्याय द्या रायगड जिल्ह्यातले आदिवासी छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भीमसैनिक आहेत आणि म्हणून त्यांना न्याय तात्काळ मिळाला पाहिजे ही माझी विनंती आहे नवी मुंबईचं बजेट तुम्ही पाहिलं तर मोठं बजेट आहे सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका आहे आणि असं असताना तुम्ही गरिबांच्या ज्या जमिनी घेतल्यात त्यांना न्याय देत नसाल तर तुम्ही कृतज्ञ आहात आणि हा देशाशी कृतज्ञ होण्याचा प्रकार आहे कारण देश म्हणजे हा आदिवासींचा भारत आहे आदिवासी याचा अर्थ मूळ निवासी इथले रहिवाशी त्यांना जर तुम्ही न्याय देत नसाल तर मग बाकी नागपूरच्या किंवा इकडच्या कोपऱ्यातल्या आदिवासींचं काय हाल असतील ही कल्पना केली बरी म्हणून रायगडच्या आदिवासींनी आदर्श दिला आहे आम्हाला माहीत आहे की चिरनेर जंगल सत्याग्रहामध्ये आदिवासींनी फार मोठा लढा पुकारला होता त्यामध्ये आगरी होते कराडी होते कोळी होते आणि प्रामुख्याने आदिवासी होते आज धरणाचा लढा असा आहे याला शासनाला माझी नम्र विनंती आहे आपण याला तात्काळ न्याय देऊन या आदिवासींना शांत करावं त्यांची जाहीर माफी मागितली पाहिजे महाराष्ट्राच्या विधानसभेने आणि विधान परिषदेने भारताच्या लोकसभेने सुद्धा या आदिवासींची माफी मागितली पाहिजे अशी विनंती पंतप्रधानांना करतो पाठिंबा कष्ट सगळ्या संघटीत ला। महत्वाचा लाजीरवाणी गोष्ट आहे की असा आपण एका बाजूला पंच्याहत्तर वर्ष म्हणतोय एका बाजूला तुम्ही सांगता आदिवासी हित होतोय आणि इथे तर आठ गाव आणि सात आदिवासी वाड्यांना जवळ जवळ ते तीस वर्षापासून त्यांना अंधारात ठेवलं मोरबे धरण म्हणून तुम्ही शहरातल्या श्रीमंत वर्गासाठी तुम्ही सोय करता मध्यम वर्गासाठी सोयी करता पण यांचं काय झालेलं आहे पाहिजे तसं अठराशे चौऱ्याण्णव भूसंपादन कायदा तुम्ही अमल केला आणि तो आजच दोन हजार तेराचा मागणी करतात लोक पंच्याऐंशी वर्षा एकोणीशे पंच्याऐंशी जमीन कावलं घेतला आणि तुम्ही त्याच्या पद्धतीचं नुकसान भरपाई सुद्धा योग्य पद्धतीचं तुम्ही दिलेलं नाही त्याच्याबरोबर आश्वासन दिलं होतं रोजगार देणार म्हणून काय म्हटलं होता रोजगार देणार म्हणून ते सुद्धा तुम्ही आतापर्यंत एकही एक एक पाठशाला तुम्ही त्याच्यामधले रोजगार नाही त्याच्याबरोबर इतर अनेक मुद्दे लोकांनी अनेक वेळा शासनकडे आणि प्रशासनकडे त्यांचे मुद्दे पुढे नेलेले आहेत पण दुःखाची गोष्ट एकही दिवस आजपर्यंत न्याय होत झालेलं नाही हे लाजिरवाणी गोष्ट नाही का तुम्हाला एवढं मोठं धरण किती मोठं विकास झालेला आहे रायगड जिल्ह्यामधलं किती लोकांचं हित झालेलं आहे असं म्हटलं जाते पण तिकडच्या गावकऱ्यांना काय झालेलं आहे काय मिळालं आहे त्यांना न्याय हा मुद्दा महत्वाचा आहे आणि आम्ही जागरूक कष्टकरी संघटना म्हणतो या या निर्णयाला निषेध करतो आणि धरणग्रस्त साथीला सगळ्यांना अभिनंदन करतो की हे करू शकले हा आंदोलन आत्ता सुरुवात झालेली आहे पुढे चालणारच आहे गप्प बस बसणार नाही महत्वाचा हो।